पोलीस बॉईज संघटनेचा नेमका इशारा काय राहणार आहे, काय मागणी करतात?
आणि राजकारण्यांना जे राजकीय परिवारात जन्म घेते तर म्हणजे ते काय दादागिरीचं लायसन घेऊन येतात का हेच मला कळत नाही. बरं, ज्या विधानसभेमध्ये काल गदारोळ झाला, ज्या कार्यकर्त्यांनी मारामार केली, ज्याला लोकशाहीचं मंदिर मानलं जातं, त्या कार्यकर्त्यांना भेटायला हे पोलीस स्टेशनला गेले. बरं, त्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्याला अशा कार्यकर्त्याला भेटायला गेलेत की ज्यांनी विधानसभेत मारहाण केली. बरं, ते दिलं सोडून आमच्या अधिकाऱ्याला म्हणतात शहाणपण करू नका. रात्री दोन दोन तीन तीन वाजता तुमचं सगळं नाटक बघायला पोलीस कर्मचारी, तुमच्या सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी, आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याची अवकात काढता तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब पण आजपर्यंत कुठल्या कॉन्स्टेबलला बी वाकड्या शब्दांनी बोलले नाहीत. आणि माननीय रोहित पवार साहेब, तुमच्या कोणी अपेक्षा नाही पोलिसांची तुम्ही अवकात काढताय पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. याच्यावर पोलीस बॉईज संघटना आक्रमक झाली आहे. तीनशे त्रेपन्ननुसार रोहित पवार साहेबांवर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांची ताकद वाढेल. कारण तुम्ही सोशल मीडियावर न्यूजच्या खाली ज्या कमेंट वाचता ना, ज्या आम जनतेच्या कमेंट आहेत, त्यांनी काय बोललेत बघा. आता काय कायदा सामान्य लोकाला राजकारणाला वेगळा आहे का, ह्या राजकारणाला धडा शिकवा, असं सगळं सर्वसामान्य पोलीस बॉय संघटना मी तीव्र आहे त्याबद्दल.
बरं, वारंवार मागणी करणार आहे.
येत्या सोमवारी माननीय मुख्यमंत्र्यांच्या या प्रकरणामुळे मी वेळ मागितली आहे, मला ती वेळ पण मिळेल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार की महाराष्ट्रात जे रस्त्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काल परवा तर एका पोलीस स्टेशनला दगडं फेकून मारलं गेलं, ही जे असुरक्षितता आहे, याच्यात जे राजकारण घुसलं आहे, याला कुठेतरी आळा बसण्यासाठी तीनशे त्रेपन्न हा गुन्हा देशद्रोहाचा गुन्हा खटला दाखल करावा, या पद्धतीने आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहे. आणि पोलिसांना जर सुरक्षित केलं तर कायदा व सुव्यवस्था चांगला राहणार. तर पोलीस बी हतबल झाले, ते म्हणते जाऊ द्या राजकारणी आता काही येऊन कुणी आमच्यावर चढायला लागले. आमच्या पोलीस परिवारात तर तीव्र असंतोष आहे. मी कुठल्या पक्षाचा समर्थक नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी ज्या ज्या पक्षाच्या लोकांनी, ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी पोलिसांवर ताशेरे ओढलेत, मी त्यांच्या पोलिसांच्या समर्थनात उभा राहिलो आहे. याच्यावर तीनशे त्रेपन्ननुसार कारवाई होई. आमच्या मुंबईचे मुंबईतील पदाधिकारी, शंभरी पदाधिकारी हे सध्या एक दीड तासामध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या समोर उपस्थित राहतील आणि मी सोमवारी तिथं जाऊन भेट घेणार आहे.